नमस्कार, मी सुगंध. शेतकरी बालाजी कोटगिरे साहेबांच्या शेतामध्ये आज आलेलो आहे. त्यांच्या शेतामध्ये नाल्याच्या दुतर्फा बांधावर दोन वर्षापूर्वी टी ऑलिव्हरी प्रजातीच्या बांबूची लागवड केलेली आहे. बांबूची लागवड करण्याच्या पाठीमागे त्यांचा मूळ हेतू हा होता की पावसाच्या पुराच्या पाण्यामुळे शेताचं बांध घासून जात होते, फुटून जात होते, शेतातील माती वाहून जात होती, शेतामध्ये पाणी येत होतं. या गोष्टीला नियंत्रित करण्यासाठी त्यांनी टी अलेरी प्रजातीच्या बांबूची लागवड केलेली आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्या शेतातील नाला पाहू शकतात, नाल्याच्या दुतर्फा बांध पाहू शकतात. तुम्हाला कुठंच बांध घासलेला दिसत नाही आहे, फुटलेला दिसत नाही आहे, शेतातील माती वाहून आलेली दिसत नाही आहे. आपल्याला सर्वांना एक गोष्ट ही माहिती आहे की यावर्षीचा पाऊस किती मोठा होता आणि किती दिवस होता. इतक्या मोठ्या पावसामध्ये, इतक्या मोठ्या पावसाच्या पुरामुळे थोडासुद्धा बांध कुठलाच कुठंच तुम्हाला घासलेला फुटलेला दिसत नाही. म्हणजे बांबू बेटांनी कोटगिरे साहेबांचा हेतू पूर्ण करून दिलेला आहे. बांध फुटू दिलेला नाही, बांध घासू दिलेला नाही, माती वाहून जाऊ दिलेली नाही. सोबतच त्यांच्या बांधावर आपण हे पाहू शकता, बांबूचे बेट किती स्वच्छ सुंदर दिसत आहेत. प्रत्येक बांबू दोन वर्षानंतर वीस ते पंचवीस फीट उंच गेलेला आहे आणि सोबत प्रत्येक बेटामध्ये दहा ते पंधरा काठी आलेली आहे आणि प्रत्येक काठीची गोलाई दीड इंच ते दोन इंच आहे. म्हणजे दीड इंच गोलाईची पंचवीस फूट उंचीची काठी दोन वर्षानंतर तयार झालेली आहे. आता सर्वात मजेशीर गोष्ट ही आहे की शेतकऱ्यांचा पहिला हेतू पूर्ण झाला, बांध फुटला नाही, बांध तुटला नाही, पाणी शेतात आलं नाही, शेताची माती गेली नाही. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की आता नाल्याच्या दुतर्फा बांध शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या कसा मदत करू शकतो. तर आता आपण पाहू शकतात की प्रत्येक बेट किती सुंदर पद्धतीनं विकसित झालेले आहेत. हे बघा त्यांची उंची पंच वीस ते पंचवीस फूट उंच आहे. प्रत्येक बेटामध्ये <clears throat> पंधरा काठी आहे आणि प्रत्येक काठीची <clears throat> size दीड इंच गोल, वीस इंच उंच आहे. <clears throat> तर आता ह्या बेटातील काठी कधी विक्रीला येते? तर अजून यांना दोन वर्ष पूर्ण व्हायला पाहिजेत, म्हणजे चार वर्ष पूर्ण होतात. पाच वर्षानंतर बांबू बेटातील काठी विक्रीला येते. तर पाच वर्षानंतर कोडगिरे साहेबाच्या शेतामध्ये विक्रीसाठी काठी तयार झालेली असेल. त्यांनी त्यांच्या बांधावर दुतर्फा दीडशे बांबू रोपाची लागवड केलेली आहे. तर पाच वर्षानंतर दीडशे बांबूच्या बेटातून किती काठी विक्रीला येऊ शकते? तर आपल्याला प्रत्येक बेटामधून पंधरा काठी परिपक्व झालेली तोडायची आहे, कवळी तोडायची नाही आहे. तर दीडशे गुणिले पंधरा काठी म्हणजे बावीसशे पन्नास काठी त्यांची विक्रीला आलेली आहे. तर मार्केटमध्ये शेतकऱ्याच्या शेतामध्ये नगदी पन्नास रुपये नगाप्रमाणे एक काठी दीड इंच गो दीड इंच ते अडीच इंच गोलाईची आणि वीस ते पंचवीस फीट उंचाईची काठी पन्नास रुपये दराप्रमाणे नगावर खरेदी केली जाते. आणि ही काठी प्रत्यक्षात शेतकऱ्यांनी तोडून द्यावी लागते, तेव्हाच पन्नास रुपयेप्रमाणे मार्केटला त्याची विक्री होते. तर बावीसशे पन्नास काठी गुणिले पन्नास रुपये तर एक लाख बारा हजार पाचशे रुपये प्रमाणाने उत्पन्न मिळण्यास बांबूचे बेट सज्ज आहेत. आता एक लाख बारा हजार पाचशे रुपयाची उत्पन्न मिळत असताना त्यातील पन्नास ते साठ हजार रुपये कटिंगचा लेबरचा खर्च गेला तरी हे बा नाल्याच्या दुतर्फा बांधावरील बांबू बेट पन्नास हजार रुपयाचे नगदी उत्पन्न करून द्यायला तयार आहेत. तर पाच वर्षानंतर प्रतिवर्षी पन्नास हजाराची उत्पन्न देणारे बांध तयार आहेत. आता हे बांध एकदाचे उत्पन्न द्यायला चालू केले की कमीत कमी पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी वर्ष उत्पन्न देत राहतात. आता उत्पन्न देत असताना यांना काही खर्च आहे का? तर फक्त उन्हाळ्यामध्ये काठी कट करून स्वच्छ करून विकणे इतकाच लेबरचा खर्च आहे. इतर पिकासारखा याला फवारणी नाही आहे, रोगराई नाही आहे आणि सातत्यपूर्ण लेबर लागत नाही. म्हणजे सर्वात कमीत कमी मेंटेनन्स आणि एक शाश्वत उत्पन्न देणारं बांबू बेट आहेत. तर अनेक शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की बांबूचे बेट शेतात लावल्यानंतर खूप जाळी होते, खूप अडचण होते, त्याच्यामध्ये विचूकाटा असतो, साप असण्याचा प्रकार खूप मोठा असतो, असे अनेकाचे खूप मोठे गैरसमज आहेत. तर मार्केटमध्ये कुठला बांबू विकला जातो हे माहिती असणं गरजेचं आहे. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही हे पाहू शकता की हा बांबू जे तुम्हाला दिसतो आहे डोळ्याला, हा बांबूमध्ये कुठं तुम्हाला अडचण झालेला बांबू दिसतो आहे. पहा, कुठल्याही पद्धतीचा बांबूची जाळी झालेली नाही आहे, बांबू येडा वाकडा आलेला नाही आहे, बांबू सरळ सोट उंच गेलेला आहे, सरळ आहे. मार्केटमध्ये सरळ बांबूला खूप मोठी किंमत आहे आणि ह्या बांबूच्या बेटामध्ये कुठे तुम्हाला इचू काटा असलेला दिसून येतं. पहा, इतका सुंदर पद्धतीचा बांध आपल्याला दिसतोय. आणि हा सर्वात महत्त्वाची अजून एक गोष्ट आपल्याला इथं पाहता येते, ती गोष्ट म्हणजे बांबूच्या बेटाखालील बांध तुम्ही पहा किती स्वच्छ दिसतो आहे. त्या बांधावर कुठल्याही पद्धतीचं गवत नाही आहे. बांबूच्या पाल्याने पूर्णतः बांध आच्छादला गेलेला आहे. त्यामुळे शेतकरी प्रतिवर्षी बांधावर जो खर्च करतो तणनाशक मारण्याचा, तो करण्याची गरज नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, बांबूचा पाला पडल्यामुळे मातीला आच्छादन भेटल्यामुळे बाष्पीभवन होत नाही, त्यामुळे जमीन ओलसर राहते, पाणी धरून ठेवते. तर अशा पद्धतीनं आपण सुद्धा आपल्या शेतामधील बांधावर बांबू या पिकाचा सकारात्मक विचार करावा. धन्यवाद.